यवतमाळ जिल्ह्यातील मारेगाव तालुक्यातील गदाजी बोरी येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी परंपरेने रक्तरंजित होळी खेळल्या गेली. गदाजी महाराज यांची कर्मभूमी असलेल्या बोरी येथे मागील अनेक वर्षापासून ही परंपरा सुरू आहे. होळीचे दुसरे दिवशी म्हणजे रंगपंचमीला मोठ्या प्रमाणात दगडफेक केली जाते. ही दगडफेक आकसापोटी केले जात नसून परंपरेचा हा खेळ आहे. येथे एकमेकांचे रक्त निघेपर्यंत दगडफेक केली जाते. सकाळी गावातून प्रतिकात्मक शवयात्रा काढली जाते. त्यानंतर आंघोळ व पूजाविधी आटोपतात आणि गोटमार सुरू होते. ही गोटमार टेकडीहून केली जाते. त्याला प्रत्युत्तर म्हणून गावकरीही दगडफेक करतात. जोपर्यंत रक्तबंबाळ होत नाही तोपर्यंत दगडफेक सुरूच असते. या यात्रेत परिसरातील गावकरी मोठ्या आस्थेने सहभागी होत असतात. येथे यात्राही मोठ्या प्रमाणात भरत.